नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रीती. आज आपण पाहणार आहोत नऊ वर्षाच्या मुलीसाठी सुंदरसा फ्रॉक साडीपासून बनवलेला विथ अटॅच जॅकेट. त्याच्यासाठी ही सर्व मापं मी दिलेली आहेत, ही तुम्ही लिहून घ्या. आता बघा, इथे मी ही तीन मीटर साडी घेतलेली आहे. ह्या साडीपासून मी अगोदर एक कुर्ता पण शिवलेला आहे आणि ही जी उरलेली साडी आहे ती घेतलेली आहे आणि अस्तर मी अडीच मीटर घेतलेला आहे. तर आधी आपण अस्तरावर कटिंग करून घेऊया. अस्तर मी संपूर्ण खोलून घेते आहे आणि आता ह्याला काय करायचं आहे, आपल्याला ना चार फोल्ड करून घ्यायचं आहे. तर इथे मी बघते की आपल्याला टॉप पार्टला किती लागेल. तर इथे मी दहा ते अकरा इंचावर फोल्ड मारलं आहे, हे अकरा इंचावर फोल्ड करून घ्यायचं आहे आणि हा भाग आपण कापून घेऊया. म्हणजे बघा, आपल्याला ऑलमोस्ट अर्धा मीटर हे कापड ह्या बाजूला आपण काढून घेतलेलं आहे. आता उरलेल्या जे कापड आहे ना त्याचा आपण नंतर घेर काढणार आहोत, ते आपण नंतर पाहू. तर आता हे जे कापड आहे ना मी दोन फोल्ड करून घेतलेलं आहे, कारण आपण पुढील आणि पाठील भाग वेगवेगळा काढणार आहोत. खालील भाग आपण सरळ करून घेऊया लाईन मारून आणि त्याच्यानंतर बारा अधिक एक तेरा, तेरावर आपण उंची टाकूया, कमरेची उंची. सगळी मापं मी स्टार्टिंगलाच दिलेली आहेत, किती कापड लागणार तेही दिलेले आहे, कितीचा पन्ना आहे तर हा चौतीसचा पन्ना असतो आपला अस्तरचा. तर शोल्डर टाकलेली आहे सहा इंच आणि मुंड्याची खोली पण आपण सहा इंच टाकायची आहे. आणि आता त्याच्यानंतर आपण काय टाकणार आहोत, तर आपण छाती टाकणार आहोत. छाती जी आहे ती सत्तावीस इंच आहे आणि सत्तावीसचा चौथा भाग होतोय, किती होतोय, पावणे सात होतोय सत्तावीसचा चौथा भाग. त्याच्यामध्ये एक इंच लूजिंग आणि एक इंच मार्जिन आणि जेवढं वरती छातीला टाकलं ना सेम मी तेवढंच टाकणार आहे कमरेला. कंबर बघाल ना तर चोवीस इंच आहे, पण मी त्याप्रमाणे न घेता जेवढं छातीला टाकलेलं आहे तेवढंच कमरेला टाकते, कारण मी कमरेला ना खाली टक्स टाकणार आहे म्हणून. टक्सने काय होतं, फिटिंग सुंदर येते फ्रॉकला. गळ्याची रुंदी दोन इंच टाकते. गळ्या आपल्या शोल्डरचा उतार मी इथे टाकलेला आहे अर्धा इंच. आणि आता इथे आपण गळा पहिले कटिंग करून घेऊया पुढील भाग. कटिंग करून झालेला आहे. टक्ससाठी मार्किंग करते, चार इंचावर मार्किंग केले आणि उभा टक्स पण आपला चार इंचाचा असणार आहे आणि बाजूने अर्धा अर्धा इंच वाढून क्रॉस लाईन टाकायची आहे. आता गळा टाकायला घेऊया आपण. गळ्याची रुंदी मी दोन इंच टाकली आणि गळ्याची खोली आपण साडेचार इंच टाकायची आहे. आणि आता गळ्याला इथे गोल शेप टाकून घेते आहे, गोल आकार करून घेऊया. तुम्हाला हवा आहे तो आकार तुम्ही घ्या, मी इथे गोल शेप घेतलेला आहे. आणि आता आपण काय करूया, जिथे आपण टक्स टाकलेला आहे ना तो पुढील आणि पाठील भागाला यावा म्हणून मी नॉचेस टाकून घेतलेले आहे. आता सेम असाच आपला पाठील भाग पण तयार करून घेऊया. पाठील भागाला काय करायचं आहे बघा, जिथे ओपन बाजू आहे ना तिथे एक लाईन टाकून घ्यायची, कारण तिथे हुकलूक पट्टी आपली जाणार आहे म्हणून. आणि मग आपला हा पुढील पार्ट आहे ना त्याच्यावर ठेवून संपूर्ण उमटवून घ्यायचा आहे.
आणि टक्सचं पण मार्किंग करून घ्यायचं आहे. गळ्याची रुंदी आपण इथे दोन इंच टाकलेली आहे ऑलरेडी, ती दिसतेच आहे मार्किंग केलेली. गळा खोली मी दोन इंचाची परत टाकलेली आहे आणि गोळ्या गोल आकार दिलेला आहे गळ्याला. आणि हे पण संपूर्ण कटिंग करून घेऊया. आता बघा आपला दोन्ही भाग तयार झालेला आहे, बॅक आणि फ्रंट मी मार्किंग करून घेतलेला आहे. आता इथे काय करायचं आहे बघा, इथे मला जॅकेट पण बनवायचा आहे. अटॅच जॅकेट बनवते आहे. हा जॅकेट वेगळा नाही होत आहे, हा ह्या फ्रॉकला अटॅचच होणार आहे. तर हा प्रकार बघा, मी इथे काय केलं आहे, अर्धा इंच सोडलेला आहे आणि हा पुढील जो भाग आहे ना आपला, तो मी आता संपूर्ण याच्यावर उमटवून घेते आहे. मी आता ओपन बाजूला मी केलेला आहे मार्किंग बघा. तर आता अर्धा इंच सोडून मी मार्किंग केलेलं आहे संपूर्ण. आता इथे सेम आपली जी गळा रुंदी आहे दोन इंच तीस टाकायची आहे. गळ्याची खोली आपण साडेचार इंच टाकलेली त्याप्रमाणेच आपण टाकायचं आहे. खा आपल्याला आर्म होलच्या इथे एक इंच खाली जायचं आहे आणि मुंढ्याला पण एक इंच आतल्या बाजूला जायचं आहे. तुम्हाला हवा तो आकार तुम्ही देऊ शकता, मी असा दिलेला आहे. आणि इथे खाली पण बघा दीड इंच वरती जायचं आहे आणि आकार द्या तुम्ही याप्रमाणे. आता हा अटॅच जॅकेट आहे तर याप्रमाणे तुम्ही आकार द्या असं. आणि आता एक दोन पार्ट आपण कटिंग करून घेऊया. हे पहा, इथे आपला जॅकेट कटिंग करून झालेला आहे अस्तरावर. आता मी मेन आपला टॉपचा पार्ट घेतलेला आहे आणि जो आपला गळा मगाशी कापायचा राहिला होता तो आता मी इथे कटिंग करून टाकते. गळा आपला तयार झालेला आहे पुढील भागाचा. आता याच्यावर मी ते जॅकेटचे दोन्ही पार्ट ठेवून दाखवते की कसं दिसेल. हे असं दिसणार आहे, पण आता हे अस्तराचं आहे त्यामुळे तुम्हाला क्लिअर दिसत नसेल. हे जे आपण साडीवर तयार करू ना तो खूपच सुंदर लुक येतोय त्या फ्रॉकला. तर हे बघा, आपलं हे संपूर्ण आपलं टॉप पार्टचं तर कटिंग झालेलं आहे. आणि आता आपण खालचं ना घेर तयार करायला घेऊया. तर ही साडी जी एवढी उरलेली आहे, ॲक्च्युली ह्या साडीला ना एक बाजूला होल आहे, तो मला तो अवॉइड करायचा आहे आणि त्याप्रमाणे मी ही कटिंग करणार आहे. तर ही साडी ना मी संपूर्ण जी काही उरलेली आहे ना ती आठ फोल्ड करून घेते आहे. आठ फोल्ड करून घेतलेली आहे आणि त्याची डिझाईन बघायची आहे. बघा अशी वरच्या बाजूला फुलं जात आहेत, तर त्याप्रमाणे आपण मार्किंग करून घेऊया. आता इथे मी खालून बघा पंचवीस इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि आता मी कटिंग करून टाकते आहे.
तर हा आपला घेर झालेला आहे. हा संपूर्ण घेर म्हणाल ना तर हा पावणे तीन ते तीन मीटरचा आहे. आणि आता हे पण जे आपलं अडीच मीटरमधलं उरलेलं कापड जे आहे ना त्याला पण मी आठ फोल्ड करून घेतलेलं आहे. आणि ह्याला पण आपण उंचीचं मार्किंग टाकूया. जेवढा आपला कपड्यावरचा घेर आहे ना मेन साडीवरचा त्याच्यापेक्षा एक इंचाने कमी करून टाकूया, कारण ह्याला पण खाली ना अस्तराला फिनिशिंग आहे, त्यामुळे मी खाली फोल्ड मारणार नाहीये, त्यामुळे एक इंचाने मी वरती घेतलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही अस्तराला खाली फोल्ड दुमडपट्टी मारू शकता. तर झालेलं आहे आपलं बघा साडीचं कटिंग झालेलं आहे घेरावर आणि अस्तराचं पण झालेलं आहे. आता हे जे वरती टॉपला कापड उरलेलं आहे ना तिथे एकीकडे होल आहे, तर तो बघा मी दाखवला तुम्हाला होल, तर तो ह होल अवॉइड करून त्याप्रमाणे मग मी इथे ना टॉपचा पार्ट ठेवते. जशी फुलांची डिरेक्शन वरती आहे ना त्याप्रमाणे तो तुम्ही टॉपचा पार्ट ठेवा आणि त्याप्रमाणे कट कटिंग करा. आता हे जे ह्याचं जे उरलेलं जे काही असतील ना हे काठ, त्याच्यामध्ये मी नंतर आपला जॅकेट पण बनवणार आहे. आता पुढील भाग आपला कटिंग करून झालेला आहे. इथे एक होल आहे म्हणून तो भाग मी कटिंग करून टाकते आहे. आणि आता आपण बॅक पार्ट पण इथे कट करून घेऊया. आपले दोन्ही पार्टचे दोन तुकडे आहेत ते त्याप्रमाणे. आणि ही ही कशी आहे, ही जी काठ आहे ना त्याचा आपण एक जॅकेट पण बनवू शकतो. इवन छोटीशी पोटलीवाली बॅग असते ती पण बनवू शकता तुम्ही ह्याची, किंवा असं छोटंसं असं फूल किंवा बो बनवतात ना ते पण तुम्ही करू शकता. तर हे बघा आपला बॅक पार्ट पण झालेला आहे साडीवर कटिंग करून, पुढील भाग पण झाला आहे आणि पाठील भाग पण तयार झालेला आहे आणि इवन खालचा घेर पण आपला कटिंग झालेला आहे. त्यामुळे आता आपलं संपूर्ण कटिंग तर झालेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की अजून जॅकेटचं कटिंग नाही केलेलं आहे, तर जॅकेट ना आपण ह्या काठावर बनवणार आहोत ना, तर मी ते ना तुम्हाला मी शिवताना दाखवणार आहे की कसं करायचं. तर हे बघा संपूर्ण झालेलं आहे. आता आपण शिवायला घेऊया. तर सगळ्यात पहिले आपण जॅकेटच शिवायला घेऊया. तर हे दोन भाग आहेत आपले जॅकेटचे. तर हे दोन काठ मी जे घेतलेले आहेत ना, तर ते काठ आपण ना बघायचं किती लागणार आहे. एक भाग आता आपण घेऊया, उजवा भाग, त्याप्रमाणे ठेवायचा आहे आणि कटिंग करायचं आहे. आणि दोन्ही काठ एकमेकाला जॉईन करून त्याप्रमाणे जसं आपण ब्लाऊजला बॅकला डिझाईन करतो ना सेम तसंच आहे हा प्रकार. हा पुढील पुढे डिझाईन आलेली आहे. तर हे बघा हा काठ ना मी जॉईन करून घेतला आणि ना कडेला ह्याला नॉचेस पाडून घ्यायचे आहेत, नाहीतर मग ते खेचल्यासारखं दिसतं. आणि जर इस्त्री करता आली ना तर खरंच खूप बेस्ट आहे. प्रेस करून घ्या व्यवस्थित, म्हणजे ना चुर चुरलेला दिसणार नाही, चुण्या चुण्या दिसणार नाही. आता काय करायचं आहे बघा, दोन्ही बाजूने आपण शिवून घेऊया आणि त्याला उलटं करून घेऊया. जे कर्व लाईन आहेत ना तिथे आपण शिवून घ्यायचं आहे आणि हा जॅकेटचा पार्ट उलटा करून घ्यायचा आहे आणि असे दोन्ही भाग आपण हे तयार करून घ्यायचे आहे. आता बघा मी हे शिवलेलं आहे आणि आता एक्स्ट्राचं जे काही कापड आहे ते कटिंग करून टाकते आहे आणि आता आपण त्याला नॉचेस पाडून घेऊया.
म्हणजे उलटं करायला सोपं जातं नॉचेस पाडल्यावर. आता बघा नॉचेस आपले पाडून झालेले आहेत. आता हा संपूर्ण मी उलटा करणार. तुम्हाला हवा असेल तर याच्यावर वरती किनारीची शिलाई मारा, पण मी नाही मारली. मी ह्याला व्यवस्थित प्रेस करून घेतला आणि असे मी दोन्ही भाग आपले तयार करून घेतला, उजवा आणि दा डावा दोन्ही भाग मी तयार करून घेतले. हे बघा इथे माझे दोन्ही भाग तयार झालेत आणि यांना मी व्यवस्थित इस्त्री पण करून घेतला. आता काय करायचं आहे आपल्याला पुढील भाग आपण तयार करायला घेऊया. आता बघा फुलांचं डिरेक्शन बघायचं आहे आणि त्याप्रमाणे आपण आपला टॉप पार्ट तयार करायचा आहे. तर इथे बघा मी फुलांच्या बरोबर मरोमर एक लाईन मारली आणि त्याच्यावर मला जॅकेट ठेवायचं आहे. तर मी आधी ना मेन साडीवर हे जॅकेटचं जे आपण दोन तुकडे तयार केले होते ना ते आधी आपण बरोबर त्या लाईनीवर मधोमध बसवून घेऊया. बॉलपिनने फिक्स करून घेऊया, म्हणजे असं वरखाली दिसणार नाही. तर व्यवस्थित ते आपण बॉलपिनने फिक्स करून घेऊया. दोन्ही बाजूला आपण फिक्स करून घेऊया म्हणजे ते हलणार नाही. आणि मग ह्याच्यावर आपण अस्तर आपलं ठेवायचं आहे. म्हणून मी गळा ना अस्तरावर कापला होता. बरोबर ह्याचा पण मध्यभाग ब घ्यायचा, ती बरोबर मध्यावरती मध्य लाईन आली पाहिजे, नाहीतर तो एक बाजूला जॅकेट जास्त जाईल. तर हे बरोबर असं बसवून घ्यायचं. नंतर मग त्याला आपण बॉलपिनने फिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. मी परत एकदा चेक करते की व्यवस्थित बसला आहे की नाही. तर हा बघा आता मी बसवला आहे व्यवस्थित आणि आता त्याच्यावर मी बॉलपिन लावते आणि फिक्स करून घेते. आणि मग काय करायचं आहे, मुंढ्याला आणि गळ्याला आपण शिलाई मारून नॉचेस पाडून उलटवून घ्यायचं आहे. नेहमी जसं आपण शिवतो ना फ्रॉक सेम तसाच प्रकार आहे, पण आधी हा जॅकेट पहिले लावून घेतला, बॉलपिनने फिक्स केला आणि नंतर त्याच्यावर आपण अस्तर लावून घेतला आहे. खूपच सोपी पद्धत आहे. माझे जेवढे तुम्ही व्हिडिओ बघाल ना खूप सोपे असतात, काही किचकट मी दाखवत नाही. आणि जे नवीन नवीन शिकणारे आहेत ना त्यांना पण हे संपूर्ण इझी जातं बघायला आणि शिवायला पण. आता बघा हा आपले शिवून झालेला आहे आणि आता हा जो काही गळा आहे आणि मुंड्याचा एक्स्ट्राचा कपडा आहे ना तो मी कटिंग करून टाकते आणि त्याला नॉचेस पाडून घेते संपूर्ण. आणि आता आपण हा उलटा करून घेऊया आणि उलटा केल्यावर तर एवढा सुंदर लुक येतोय ना त्याचा, तुम्ही पाहालच. आणि त्याच्यानंतर मग काय करायचं आहे, आपला जो मेन कपडा आहे त्याला अस्तर फिक्स करून टाकायचं आहे आणि खाली कमरेला नॉचे हे आपले काय म्हणतात त्याला टक्स टाकून घ्यायचे. आता हे बघा इथे मी उलटं करून घेते आहे, तर पाहाल तुम्ही किती सुंदर दिसेल ते. आता इथे आपल्याला किनारीची शिलाई मारायची आहे. मी ना जॅकेटला किनारीची शिलाई नाही मारली, पण आपल्या मेन जो कुर्त्याला आपला टॉप पार्टला मी किनारीची शिलाई मारते. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही प्रेस पण करून घेऊ शकता, पण किनारीची शिलाई मारा. आता इथे गळ्याला पण आपण किनारीची शिलाई मारून घेऊया आणि बघा किती सुंदर दिसतंय हा प्रकार. अटॅच जॅकेट असतो हा प्रकार, अटॅच जॅकेट ह्याला म्हणतात. जर तुम्हाला हवा असेल ना की हा संपूर्ण जॅकेट पण वेगळा, तर तो पण प्रकार आपण बनवू शकतो. आता हे बघा आपलं झालेलं आहे आणि आता मी काय करते, अस्तराला अस्तर संपूर्ण आपल्या मेन कपड्याला फिक्स करून टाकते.
आता झालं आहे एक्स्ट्राचं कापड जे काय असेल ते कटिंग करून टाकूया आणि खाली टक्स टाकून घेऊया. इथे थोडं लक्ष देऊन करायचं असतं, म्हणजे कसं तो जॅकेट वर खाली नाही झाला पाहिजे, व्यवस्थित फिक्स बसला पाहिजे, कुठे जास्त कुठे कमी असं नाही झालं पाहिजे. आता इथे बघा मी टक्सचे मार्किंग तुम्हाला दिसत असेल त्याप्रमाणे आपण टक्स टाकून घेऊया दोन्ही बाजूला, म्हणजे आपला पुढील भाग तयार होईल. आणि पाठील भाग कसा करायचा हे तुम्ही माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. आणि पाठील पाठील भागाला मी हुकलूक लावणार आहे. आता हे बघा किती सुंदर दिसतोय हा जॅकेट अटॅच केलेला आहे आणि किती सोप्या पद्धतीने तयार केला, लगेच झालेला आहे. तुम्हीही हे असा फ्रॉक तयार करा आणि नक्की मला कम्युनिटी पोस्टवर पोस्ट पण करा ही डिझाईन जर तुम्ही तयार केलीत तर. आता बघा आपण मी बॅक पार्ट तयार करायला घेते आहे. तर बघा सुलट कपड्यावर मी उल आपला हे ठेवलेलं असतं असं दोन्हीही, सॉरी सुलट नाही, हां सुलट म्हणजे सरळ, हां सरळ कपड्यावर आपला अस्तर ठेवायचा आहे आणि उलटं करून घ्यायचं आहे. जिथे मी एक्स्ट्राची शिलाई मा हे लाईन मारलेली आहे बघा अर्धा इंचावर, त्याच्यावर शिलाई मारून गळ्याला आणि मुंढ्याला शिलाई मारायची आणि उलटं करून घ्यायचं. हे माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आहे, त्यामुळे मी दाखवलेलं नाही, नाही तर व्हिडिओ लेंदी होतो. आता ही आपली बटन पट्टी आहे, हुक लूक पट्टी, ती मी तयार करून घेते. ही तीन इंचाची पट्टी आहे, मध्ये फोल्ड करून घेतलं आहे आणि वरनं पण दुमड मारून घेतलेली आहे. आणि आता ती आपण त्याला अटॅच करून घेऊया तिथे ही पट्टी, की आपला पाठील भाग पण तयार होऊन जाईल. मग आपण घेर तयार करायला घेऊया. तुम्हाला हवं असेल तर इथे तुम्ही झिप पण लावू शकता, पण मी इथे हुकलूक लावणार आहे. हे पहा इथे आपला पाठील भाग तयार झालेला आहे संपूर्ण. ह्याला आता मी प्रेस बटन नंतर लावणार आहे. हा पुढील भाग आहे. आता आपण शोल्डर जॉईन करून घेऊया आणि डबल टिप मारून ड डबल लॉक पण करून घ्यायचं आहे शोल्डरला. एक्स्ट्राचं जर काय कापड असेल तर कटिंग करून टाकायचं आहे आणि अर्धा इंचावर टिप मारून आता आपण शोल्डर ही जॉईन करून घेऊया. अशा दोन्ही शोल्डर आपण जॉईन करून घेऊया आणि मग त्याला ओव्हरलॉक करून घ्यायचं आहे.
चला तर आता आपला टॉप पार्ट तयार झालेला आहे. आता आपण घेर तयार करायला घेऊया. जे उरलेलं कॉटनचं कापड होतं आपलं अस्तरचं दोन मीटर, ते मी कापलेलं होतं मगाशी पण दाखवलं. आता त्याला मी चुन्या टाकून घेतल्या. हा पुढील भाग एक झालेला आहे, तसाच सेम पाठील भाग. असे दोन्ही भाग आपण अस्तराचे तयार करून घ्यायचे प्लीट्स टाकून. मोजून बघायचं की बरोबर बसतंय का, तर हा बसतोय व्यवस्थित. असंच सेम आपण साडीचं पण करून घेऊया. हा साडीचा भाग आहे, त्याच्यातला एक भाग मी काढून घेते. ॲक्च्युली हा जॉईंटच आहे, मी वेगळा नाही केला आहे. तर आपण इथे जॉईंट कट करून टाकते आणि हे दोन भाग मी वेगवेगळे करून घेते पहिले. आणि आता एका भागाला आपण चुन्या टाकून घेऊया, कशा दाखव मी दाखवेन तुम्हाला, आणि दुसरा भाग मग मी डायरेक्ट दाखवेन. तर हे बघा इथे मी दीड इंच सोडते आणि इथे ना एक एक इंचाच्या मोठ्या मोठ्या प्लीट्स टाकते आणि एकाखाली एक थोड्याशा ढकलते, कारण हा घेर मोठा आहे ना, तर त्याप्रमाणे तुम्ही अंदाजाने आपण अशा प्लीट्स टाकून घ्यायच्या, ते बरोबर बसतं. ए जर थोडंसं कमी कमी जास्त झालं तर एखादी प्लीट्स तुम्ही उसवू शकता, असेही साईडला आपलं फिटिंगमध्येच जातं, त्यामुळे एवढं कळून नाही येत. तर हे बघा आपलं झालेलं आहे कपड्याला, मेन आपल्या साडीच्या कपड्याला पण प्लीट्स टाकून. आता आपण इथे पाहायचं की बरोबर आहे का, तर इथे बघा थोडंसं मला कमी पडलं, तर मी काय केलं थोडंसं उसवून घेतलं. तर पहिले आता मी हा जॉईंट करून घेते ह्याला आपल्या टॉप पार्टला, आपलं साडीचं कापड पण. तर इथे ना मी काय केलं, एक प्लेट उसवली होती कारण ना थोडी ती लहान झाली होती. आता इथे त्याप्रमाणे आपण ती प्लेट्स टाकायची की जसं अंदाजाप्रमाणे. हे बघा आता परफेक्ट बसलेली आहे. पहिले मी साडीचं कापड टॉप पार्टला जॉ-, जॉईन करून घेतलं आणि नंतर मग आपण ना अस्तर जॉईन करून घेऊया सेम तशाच पद्धतीने. असे आपण दोन्ही भाग तयार करून घ्यायचे आपले पाठील आणि पुढील भाग, म्हणजे आपला घेर तयार होऊन जाईल संपूर्ण व्यवस्थित. आणि मग ह्याला आपण आता वरती ओव्हरलॉक करून घेऊया. हे बघा किती सुंदर दिसतंय. हा झालेला आहे आपला पुढील भाग तयार. सेम तसाच आपण पाठील भाग पण तयार करून घ्यायचा आहे आणि त्याला ओव्हरलॉक करून घ्यायचं आहे शोल्डरला आणि कमरेला. आता आपले काय राहिलेले आहे तर बेल्ट बनवायचे राहिलेले आहेत. तर इथे मी दोन बेल्ट बनवून घेते आहे. तुम्हाला जसे आवडतील त्याप्रमाणे लहान किंवा मोठे असे ब्रॉड करू शकता तुम्ही. उंचीला हे किती मी तेहतीस इंच घेतलेले आहेत. अ, तुम्ही आता फ्रॉकची खाली कमरेपासून खाली उंची किती आहे, अ, पंचवीस इंच आहे, तर तुम्ही तीस, पंचवीस ते तीस या दरम्यान तुम्ही घेऊ शकता. मला थोडे मोठे हवे होते कारण मोठा फुल बनवायचा होता, म्हणून मी तीस ते तेहतीस इंच असे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या.
तर आता हे बघा माझं शिवून झालेलं आहे क्रॉसमध्ये बेल्ट आणि आता हा मी उलटा करून घेतो. असे आपण दोन्ही बेल्ट तयार करून घ्यायचे आणि त्यांना व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आणि पंचवीस ते तीस इंचाचे असे लांब बेल्ट हे तयार करून घ्यायचे दोन्ही. कोने काढायला विसरू नका, त्यांचे व्यवस्थित प्रॉपर कोने ना असे सुईने काढून घ्या बॉलपिनने. आणि आता आपले दोन्ही बेल्ट हे तयार झालेले आहेत, ते आपण आपल्या फ्रॉकला जॉईन करून घेऊया, अटॅच करून घेऊया आधीच पाठच्या बाजूला. आणि मग आपण साईडने एक इंचावर फिटिंग मारायची आहे फ्रॉकला. फक्त कमरेपर्यंत एक इंचावर फिटिंग आहे आणि मग कमरेच्या खाली अर्धा इंचावर मारा फिटिंग. The एक बाजूचा बेल्ट आपला जॉईन करून झालेला आहे, असा सेम मी दुसऱ्या बाजूचा पण जॉईन करते आहे. दोन्ही बाजूचे झालेले आहेत आपले इथे जॉईन करून. आता आपण फिटिंग करून घेऊया आपल्या फ्रॉकला. तर हे बघा, हे उलटं केलं आहे मी, ह्याला मी ओव्हरलॉक पण करून घेतलं संपूर्ण. तर पहिले काय करते, बेल्ट बांधून घेते म्हणजे ते शिवणात येत नाहीत. आणि मग आता आपण फिटिंगची शिलाई मारूया. असं दोन्ही बाजूला करून घ्यायचं की संपूर्ण आपला फ्रॉक तयार होईल. तर तुम्हालाही माझे व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर नक्की मला कमेंट करून तसं सांगा म्हणून की व्हिडिओ कसे होतात. आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की श सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणींमध्ये पण शेअर करा की ज्यांना शिकायचं आहे शिवायला. कारण मी ना हे बेसिकपासून शिकवते, ज्या नवीन आहे शिकणाऱ्या की म्हणजे त्यांना काहीच येत नाही आहे शिकाय शिवायला, पण त्यांना त्यांच्या मुलांसाठी फ्रॉक शिवायचा आहे, मुलीसाठी फ्रॉक शिवायचा आहे. तर तुम्ही माझ्या व्हिडिओ पाहून तुम्ही नक्की हा फ्रॉक शिवू शकता आणि हा परफेक्ट बसेल तुमच्या मुलीला. तर मग तुम्ही अशा मैत्रिणींमध्ये पण माझे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपले सबस्क्रायबर वाढवा. हे बघा, आता आपली इथे फिटिंगची शिलाई झालेली आहे मारून. अशी दोन्ही बाजूची आपण मारून घेऊया शिलाई. नक्की लक्ष ठेवा की तो बेल्ट व्यवस्थित बसला पाहिजे, म्हणून तो ना सरळ करून त्याला बॉलपिनने ठेवून द्यायचं, कारण आपण एक इंच आतून फिटिंगची शिलाई मारतो ना, त्यामुळे तो बेल्ट बरोबर फ्लॅ सरळ करून त्याला एक बॉलपिनने फिक्स करायचं, म्हणजे तो जागचा हलला नाही पाहिजे. आता ही बघा, ही दुसऱ्या बाजूची पण मी फिटिंग करते. एक इंचावर मारली आधी आणि कमरेपासून खाली अर्धा इंचावर जायचं आहे. आणि आता संपूर्ण फ्रॉकला आपण ओव्हरलॉक करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला कसा वाटला हा अटॅच जॅकेटवाला फ्रॉक? तर जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. झालं, इथे माझी डबल टिप पण मारून होते आहे आता. आणि आता संपूर्ण तयार झालेला फ्रॉक मी दाखवेन तुम्हाला. तर असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.